वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील निजामपूर येथे श्रीराम विठ्ठल मंदिर आदिनारायण विधी अत्रीनाथ दत्त जनार्दन श्री एकनाथ. निजामपूर येथील दहाव्या पिढीचे आदी श्री मदनराय शर्मा द्वारकेत गेलेत. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ पारायण वासुदेव असा नामजप करत श्रीकृष्णाने दर्शन द्यावे म्हणून बारा वर्षे तपस्या केली. रुक्मिणी मातेने दर्शन दिले आणि सांगितले की कृष्णाच्या दर्शनासाठी आपण बारा वर्ष तप केले पाहिजे. पण श्रीकृष्ण एकनाथ महाराज श्रीखंड्याच्या रूप धारण करून पाणी भरतायत, घर झाडता झाडता आहे, सडा टाकणे सर्व कामे करता आहेत. श्री मदन महाराजांनी रुक्मिणी मातेस नमस्कार केला व पैठण यात्रेस निघाली. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण आहे वासुदेव असा जप करत करत मजल दर मजल करत पैठणला आलेत. एकनाथांना नमस्कार करून विचारले, श्रीखांद्या कुठे आहे? नवनाथ महाराज म्हणाले, आत्ताच कावड घेऊन गोदावरीवर गेला आहे. श्रीखांद्यांनी हे ओळखले, अदृश्य झाले. श्रीखंड्या आल्याशिवाय अन्नपाणी ग्रहण करणार नाही. तोच चतुर्भुज मूर्ती नाथासमोर उभी राहिली नाही. मदन महाराजांना श्रीकृष्ण दर्शन झाले व मूर्ती अदृश्य झाली. विष्णू आले, पण श्रीखंड्याच्या रूपात दर्शन द्या, तेवच अन्नपाणी ग्रहण करेल. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी तेजल उपासने, निजामपूर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.